हे बघा, अशा पद्धतीने मी लिहिलेलं आहे. तर चला आता एक एक करून मी काय करते, कपडे पॅक करते आणि दाखवते.
ह्या बॅग्स.
हो. नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आता वाजलेले आहे 11:30 आणि आज आहे संडे. इंडिया वर्सेस पाकिस्तान आज मॅच आहे. आम्ही सर्व खूप एक्सायटेड आहोत ती मॅच बघण्यासाठी. आणि आता म्हणजे काही आवरून झालेलं नाही आहे माझं आणि काल व्हिडिओ आला नाही. तर ॲक्च्युली आता इथे समर स्टार्ट झालेला आहे, तर ठिकठिकाणी पाळणेसुद्धा आलेले आहे मोठ्यांसाठी, लहान मुलांसाठी. तर काल ॲक्च्युली मी याच्यासाठी ब्रेक घेतला का परिबेलाला मला बाहेर घेऊन जायचं होतं पाळणे वगैरे खेळण्यासाठी. अजून दोन मैत्रिणी होत्या, ते त्यांच्या मुलांना घेऊन आले आणि मग आम्ही खूप साऱ्या राईड्स वगैरे केल्या. मी नाही केली राईड, परिबेलाने खूप राईड्स केल्या. तर त्या क्लिप्स पण मी शूट केलेल्या आहे. तर मग तुमच्यासाठी मी त्या ॲड करणार या व्हिडिओमध्ये. तर परिबेलाला खूप मजा आली आणि गार्डनमध्ये सुद्धा गेलो होतो, तर तिथे पण थांबलो. म्हणजे आम्ही इथून 12ला गेलो तर संध्याकाळी घरी यायला 5, 5:30 वाजले आम्हाला. आणि एक दिवस मी परिबेलासाठीच ठेवला होता, कारण की आज संडे मॅच होती म्हणून मग आम्हाला बाहेर जायचं नव्हतं, म्हणून सॅटर्डेच्या दिवशी आम्ही दोघींना बाहेर घेऊन गेलो आणि खूप मजा आली. छान गप्पा वगैरे पण झाल्या आमच्या. पण मग मी विचार केला की आज व्लॉग नको, म्हणजे काल असा विचार केला होता का असा व्लॉग वगैरे नको, आज आज आराम करूया, म्हणून व्लॉग आला नाही. आणि मी कम्युनिटी पोस्टवर पण टाकायला विसरून गेले होते. पण ठीक आहे, कधी कधी होतं. मला खूप सारे कमेंट्स पण आले, कोमल ते आज व्लॉग नाही का, इवन कम्युनिटी पोस्ट पण नाही टाकले. तर राहून गेलो होतं आणि नंतर लक्षात आलं होतं, पण मग ऑलरेडी खूप उशीर झाला होता, म्हणून मग टाकली नाही मी कम्युनिटी पोस्ट. तर आता स्वयंपाक करायचा आहे आणि आजचं जे वेदर आहे थोडंसं असं क्लाउडी आहे, मध्ये थोडंसं ऊन पण येतं आहे. आणि मॅच सुरू होणार आहे 4:30ला. तर इथला जो टाईम आहे 4:30, तेव्हा मॅच स्टार्ट होणार आहे आणि आपल्या भारतामध्ये तेव्हा 8 वाजतील रात्रीचे. तर चला आता पटकन स्वयंपाकाची तयारी करते आणि त्यासोबतच परीला हेल्पसुद्धा करायची आहे, परीची पॅकिंग करायची आहे. तर परी कुठे जाणार आहे, काय जाणार आहे, तर ते तुम्हाला थोड्या वेळात सांगते मी. चला. बेला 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 बेला. आज सकाळी सकाळी मला खूप छान सरप्राईज मिळालं. आज आहे 9 जून आणि लक्झमबर्गमध्ये 9 जूनला मदर्स डे सेलिब्रेट करत असतात आणि परिबेलाने मला खूप छान गिफ्ट दिलेलं आहे आणि हे मला माहिती नव्हतं. त्यांनी सरप्राईज दिलं दोघींनी. ते दोन्ही गिफ्ट परी आणि बेलाने बेसमेंटमध्ये लपवून ठेवलं होतं आणि ही गोष्ट मनोजला माहिती होती आणि मला माहीतच नव्हतं. तर सकाळी मी चहा घेत होते तेव्हा परी बेला दोघी जवळ आल्या आणि हॅपी मदर्स डे मला बोलल्या आणि हे गिफ्ट मला दिलं. ॲक्च्युली तेव्हा मी थोडीशी इमोशनल झाले होते. अगोदर मी बेलाचं गिफ्ट दाखवते तुम्हाला. तर तिने काय गिफ्ट बनवलेलं आहे माझ्यासाठी, इतकं सुंदर गिफ्ट बनवलेलं आहे. आता बघा, दाखव बाबा, असं पूर्ण दाखव ना हे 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 क्राफ्ट. तर ही छोटीशी बॅग आहे, त्यामध्ये गिफ्ट आहे. पण हे बघ, हे इतकं छान तिने केलेलं आहे, मला ते बघून खूप जास्त आवड. थांब ना बाबू, ते मला खूप जास्त आवडलं. आणि इथे पण एक आहे आणि इथे हा बनवलं आणि टीचर आणि मुलं दोघं मिळून आहे ना असं वेगवेगळे असे क्रिएटिव्हिटी करत असतात.
टीचरने बनवलं असेल.
आणि इथे पोयम सुद्धा आहे मदर्स डेची. बेला, बोलून दाखव मदर्स डेची पोयम.
Coming mama don't show me, show me, show me, imo hint, imo here, konda humsa don't show me.
तर ही लक्झमबर्गिशमध्ये बेलाने पोयम म्हटलेले आहे मदर्स डे स्पेशल. आणि काय गिफ्ट आहे त्याच्या आतमध्ये आपण बघूया. ते बघा, तिने थांब बाबू, हे दिलेलं आहे, हे बघा.
आणि हे पण आहे.
हो, आणि याच्या खालचं ते हे आहे आणि त्याच्यावर ना असे हार्ट बनवलेले आहे बेलाने. बघा, हे असं दिलेलं आहे तिने.
मी केले.
हो, आणि बघा तिने अशी डिझाईन हार्ट.
आपण हे यूज करू वरती.
हो, यूज करू आपण. ओके,
हे ते हँड वॉश आणि ते बेस्ट हा.
ब्रश ठेवायचं. ओके, हां.
आणि ते गोळी करण्याचे. गुणी करणं पण.
तर असं आहे हे गिफ्ट आणि मला खूप आवडलं. आणि मुलं जेव्हा आपल्या हातांनी अशा गोष्टी बनवतात आणि आपल्याला सरप्राईज देतात तर मग याच्यापेक्षा भारी गोष्ट होऊ शकत नाही एका आईसाठी. तर मला खूप छान वाटतं. Thank you बाबू. आता बेला परीचं गिफ्ट बघूया आपण. थांब बाबू.
आणि ते फ्लावर पण.
आणि परीने इतकी सुंदर बकेट बनवलेली आहे आणि ही सगळी क्रिएटिव्हिटी परीने केलेली आहे. फ्लावर्स आणि असं छोटी अशी फ्लावरची बकेट आहे ही. आर्टिफिशियल जरी असली तरी त्याच्यापेक्षा पण, म्हणजे जी ओरिजिनल बकेट असते त्याच्यापेक्षा पण ही जास्त मला प्रिय आहे, कारण की परीने तिच्या हाताने बनवली. मला खूप छान वाटलंय. बघा, इथं वुलनने सगळं असं केलेलं आहे डिझाईन आणि असं पकडण्यासाठी बघा हे वरती असं खूप छान बाबू. आणि हे तिने ग्रीटिंग कार्ड बनवलेलं आहे माझ्यासाठी.
स्कूलमध्ये.
हो, happy Mother's Day, happy Mother's Day mom, you are the best mom in the world, me and mom. आणि ते असं बघा फ्लावर आहे आणि मध्ये तिने मॉम लिहिलेलं आहे. Thank you बाबू.
आणि खाली पेंटिंग करेल.
हो, आणि इथे बघा ही आईस्क्रीम बनवली.
Unicorn ice cream.
खूप छान बाबू, मला खूप आवडलं. Thank you मला सरप्राईज दिल्याबद्दल.
म्हणजे काय फ्रायडेला हे केलंय कारण ना सगळ्यांनी ना लास्ट वीक केलं होतं ना, पण मीच राहिली होती, मग मला फक्त हे फ्रायडे करायला लागलं, म्हणून
हां
मला माझं पण.
जास्त नाही आहे.
हां, ठीक आहे बाबा, खूप छान आहे, पण मला खूप आवडलं. आपण ना मस्त ठेवू एका साईडला. ओके, आणि आपण हे यूज करू. ओके, आणि आज सकाळी सकाळीच मला खूप छान सरप्राईज मिळालं आणि म्हणून मला आजचा दिवस खूप स्पेशल आहे माझ्यासाठी, कारण की आज आहे मदर्स डे. तर त्या दोघींना जेवढं माझ्यासाठी करता आलं त्या दोघींनी केलेलं आहे.
तुझं का मम्मा, तुझं का आपल्या
हो ना, मदर्स डे ना.
हो सगळ्यांचं. आणि परत एकदा लक्झमबर्गमध्ये जरी आज मदर्स डे असला तरी पण मी तुम्हा सर्वांना शुभेच्छा देते. Happy mother's day. आणि आई होणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे आपल्यासाठी. जोपर्यंत आई होत नाही तोपर्यंत आपल्याला आई पण कळत नाही. तर एवढंच सांगेन मी. तर चला, हां आवरायचं आता बाकीचं. चला हे घे. स्वयंपाक करून झालेला आहे. आता वाजलेले आहे 12:45 आणि मी बनवलेली आहे शेवभाजी, भात, चपात्या, पापड.
मी म्हणली शेवाची भाजी बनवायला.
आणि हो, परी म्हटले शेवची भाजी बनवायला, कारण की परीला आवडते. सलाडमध्ये आहे काकडी. आता ती काकडी परी कट करणार आहे. परीला सलाड वगैरे कट करायला आवडतं आणि तेवढं शिकतात सुद्धा. तर चला आता आम्ही थोडा वेळ जेवण करायला बसतो. मनोज गेलेले आहे कार वॉश करायला, ते येतील थोड्या वेळात, पण अगोदर परी बेलाला जेवायला देते. उशीरसुद्धा झालेला आहे आणि संडे म्हटलं तर थोडाफार उशीर होतोच. घरातलं आवरणं वगैरे हळूहळू सगळं चालू असतं, त्यामुळे आता मी पॅकिंग करायला सुरुवात केलेली आहे. आता तुम्ही विचार करणार का ही पॅकिंग कसली आहे, तर ही आमची पॅकिंग नाही आहे, ही पॅकिंग आहे परीची. परी जाणार आहे पिकनिकला 5 दिवसासाठी. उद्या मंडेला ती निघणार आहे आणि ती जाणार आहे बेल्जियमला. आणि ही जी पिकनिक आहे ही कंपल्सरी आहे. फक्त काही मेडिकल रिझन वगैरे असेल तेव्हाच तुम्ही ही पिकनिक स्किप करू शकता, अदरवाईज कंपल्सरी मुलांना पाठवावंच लागेल. तर आता 5 दिवसासाठी जात आहे, तर आता परी लहान पण आहे, तर त्यामुळे थोडे एक्स्ट्राचे कपडे देत आहे. म्हणजे 5 दिवसाचे 5 आणि एक एक्स्ट्रा देते, 6, आणि इथून जी घालून जाणार ते तर असणारच आहे. तिथे तिची स्विमिंग वगैरे सगळं असणार आहे, वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज असणार आहे, वेगवेगळे प्लेसेस ती बघणार. आणि 5 दिवसासाठी जाते, तर मागच्या वर्षी गेली होती तिथे, तेव्हा मला थोडं डिफिकल्ट झालं होतं आणि आता पण ती 5 दिवसासाठी जाणार आहे, तर मला आठवण येईल तिची आणि थोडं घर पण रिकामं दिसेल तुम्हाला, किंवा परी पण व्हिडिओमध्ये 5-1 दिवस दिसणार नाही, तर आठवण तर येईल. आणि सगळ्यात जास्त मिस करणार ते म्हणजे बेला. सकाळीच म्हणत होती दीदी नको जाऊ ना, दीदी नको जाऊ ना. तिला म्हटलं अगं जावं लागणार तिला. आणि या ज्या बॅग्स आहेत तर या बॅग्समध्ये मी परीचे 5 दिवसाचे कपडे ठेवणार आहे आणि मी तिथं मेन्शन पण करणार आहे, मंडेला हा घालायचा, ट्यूजडेला तो घालायचा, म्हणजे याच्यामध्येच ती उचलणार आणि मग कपडे वेअर करणार. याच्यामध्ये सगळे सेट करून ठेवणार आहे मी. तर असे बघा हे वेगवेगळे कपडे काढून ठेवलेले आहे. तर आणि तिथे पार्टी पण असणार आहे, जेव्हा शेवटच्या दिवशी म्हणजे दुसऱ्या दिवशी निघायचं असतं ना, तर त्याच्या आदल्या दिवशी पार्टीसुद्धा असते. तर पार्टीला घालण्यासाठी तिचा एक वेगळा फ्रॉक आहे, तर तो पण मी म्हणजे मेन्शन करणार का पार्टी फ्रॉक वगैरे, तर मग ते तिच्या लगेच लक्षात येईल आणि मग त्या दिवसानुसार ती कपडे घालणार. आणि काय होतं, आपण जर असं व्यवस्थित करून नाही दिलं तर कसं आपण एकत्र कपडे ठेवतो, तर मुलांना पण कळत नाही नेमकं मग कपडे कुठे, मग सॉक्स कुठे, मग बाकीच्या गोष्टी कुठे. आणि मग टीचरची पण हेल्प, म्हणजे टीचर तर ऑलरेडी बिझी असणार तिथं थोड्याफार गोष्टीमध्ये, त्याच्यामध्ये मग हे कपड्यांचं सगळं मिक्सअप होईल, तर त्या गोष्टी व्हायला नको म्हणून मग मी माझ्या साईडने काळजी घेते. तर आता बघा ही सुटकेस आहे परीची. ती तर काल सकाळपासून म्हणते मम्मा पॅकिंग करायची राहिली, अगं म्हटलं हो करू दुपारी आपण. तर आता ती आंघोळ करायला गेलेली आहे, येईल आता थोड्या वेळात.
पॅकिंग पॅकिंग कर.
इथे हां, ते बघा, अशा पद्धतीने मी लिहिलेलं आहे. तर चला, आता एक एक करून मी काय करते, कपडे पॅक करते आणि दाखवते.
ह्या बॅग्स.
हो, सगळ्या बॅग्सवर हे मेन्शन करून झालेलं आहे कोणत्या दिवसाचे कोणते कपडे घालायचे आहे. आता हे आपण व्यवस्थित भरूया. त्याच्यासोबत तिचं मग बॉडी लोशन, सनस्क्रीन लोशन, परत कोम, त्यासोबतच मग शावर जेल, सगळं,
शॅम्पू.
शॅम्पू. <laughs> काय करते तू? आणि हिचे नाईट ड्रेसेस, मध्ये तिचा टॉवेल, नाईट ड्रेसेस आणि स्विमिंग कॉस्ट्युम.
Swimming costume.
आणि हे तिला जावं लागणार, म्हणजे उद्या सकाळी निघताना हे कपडे. आणि इथे आता पाऊच वगैरे येईल तिचा, हा ना. चल,
झाली मग पॅकिंग.
झाली पॅकिंग. ती तर किती एक्सायटेड आहे जाण्यासाठी. म्हणजे गेल्या एक महिन्यापासूनच म्हणते मी पिकनिकला जाणार आहे मम्मा, असं तर लहान मुलांचं असतंच नाही. आमच्या परीची ही छोटीशी ट्रॅव्हल बॅग झालं पॅकिंग. थोड्याफार वस्तू आहे त्या मी नंतर ठेवणार. परीची झाली आंघोळ. आणि या बॅगमध्ये काय ठेवायचं राणे, तू सांग.
मला हे टाकायचंय झोपायला.
टॉईज, टॉईज, तिचं टॉय आणि त्याच्यानंतर फॅमिली फ्रेम ती असणार आहे तिच्यासोबत, हो ना.
झोपते ते असं. हा एक छोटीशी एक बुक पण लागते कलर करायला, ते घेऊन येते.
ती पण घेऊन ये. आणि बुक रीड करायला पण एक बुक घे. ओके,
हा, मी बुक रीड करायला घेऊ का पेंटिंग करायला घेऊ?
बुक रीड कर परी. पेंटिंग तर तू नेहमीच करते ना, बुक रीड तर बेस्ट असेल मला असं वाटतं.
ठीक आहे,
आणि टूथब्रश, पेस्ट ते सगळं घेऊ आपण. नाही, टूथ आणि ब्रश.
ये बुक.
हां
पप्पा से बुक रीड करते मी.
हां,
पप्पा से त्या पप्पा ते त्या पप्पा रीड करत होते.
ठीक आहे.
पप्पा
बुक, ही फ्रेम कुठे ठेवू बाबू? याच्यामध्येच.
फ्रेम SMS राहू दे मागे.
हां हां, ठीक आहे. आणि टूथब्रश आणि ते शावर जेल आपण मग उद्या सकाळीच पॅक करू, नाही तर आज संध्याकाळी पॅक करून टाकू. ओके. आता वाजलेले आहे 4:30 आणि थोड्या वेळात मॅच चालू होणार आहे. आणि बेला इथेच झोपली आणि तिच्याजवळच मी पडून होते. परीला काय झोप आली नाही. ती झोपली तर दुपारी, रात्री उशिरा झोपणार आणि मग सकाळी तिला लेट होईल जायला. आणि बेलाचं तसं काही नाही, बेला किती झोपली तरी मग रात्री परत लवकर झोपते. आणि भूक लागली तुला? काय खाते? ॲपल खाते?
ॲपल घे, वॉश कर अगोदर. तर त्याला सांगितलं आता भूक लागली असेल तर ॲपल खा. आता आम्ही मॅच बघायला बसतो आणि कामं तर थोडीफार आवरून झालेली आहे. तर कसं एकदा मॅच सुरू झाल्यावर 3-4 तास कसं संपत नाही, मग ती बघत बसू कंटिन्यू. आणि नंतर जेवणाचं बघू, अजून काय ठरलेलं नाही आहे. तर आज काही किचनमध्ये जाण्याची इच्छा नाही आहे माझी, बघूया काय होतं. मनोज झोपले होते, त्यांना म्हटलं उठा आता मॅच सुरू होईल. तर ते पण आता फ्रेश होते, आता मॅच बघतो आम्ही. चला. आणि या दोघींचं खेळणं चाललंय.
Oh my God.
आणि मॅच let start होणार आहे कारण की तिथे चालू आहे रेन.
हो.
It's raining forever.
पण आता बघूया. Not raining, I think it's already stop now. Let's see. I think we have to wait for some more time. तोपर्यंत let's sit in sun.
Okay. इथे परी बेलाचं खेळणं चाललंय बबल सोबत. आता परी चालली उद्या <laughs> पिकनिकला आहे बघा. <laughs>
किती छान आहे.
हो,
हे त्यावर कोणी मम्मा तू आणलं होतं का?
मी तुम्हाला गिफ्ट दिलं होतं, सरप्राईज होतं तुमच्यासाठी तेव्हा. आम्ही आपली इंडियाची जर्सी घातलेली आहे, मी रोहितची 45 घातलेली आहे आणि मनोजने कोहलीची घातलेली. तुम्हाला दाखवतो.
Yes.
हे बघा, yes Virat, yes
18, 18.
ये 2 runs.
2 runs. हे बघा, ही बघा.
तर आम्ही मस्त एन्जॉय करणार आहोत आज आणि काही आपण प्लॅन पण करू संध्याकाळी, बघूया.
हो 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 ना, येस.
मॅच छान झाली पाहिजे आणि आपण जिंकलो पाहिजे.
बाबा, तू विराट कोहलीचं घातलं.
आणि मी रोहित शर्माचं घातलं.
मामाने रोहित शर्माचे घातलं.
काय 45.
45.
हो. आता चहा ठेवलेला आहे, चहा पण घेतो, मॅच पण एन्जॉय करतो आणि आज ब्लॉगमध्ये काय होणार ते पण दाखवू.
18.
चला, रोहित शर्माने 6 मारलेला आहे. चला <laughs> चला, मॅच बघत होतो आणि सुरुवातीला इंटरेस्टिंग मॅच झाली आणि विराट कोहली आणि रोहित शर्मा जसा आउट झाला ना तसं मग मूड ऑफ झाला आणि अजिबात चांगली बॅटिंग झालेली नाही आहे. तर आता आपली बॅटिंग पूर्ण झालेली आहे, आता थोडा वेळ आहे, तर म्हटलं चला किचनचं मी आवरून घेते, कपडे वगैरे मी चेंज करून घेतले आणि उशीर झाला, ऑलरेडी 7:45 झालेले आहे, 8ला 10 कमी आहे, तर बाहेरूनच पार्सल मागवलेलं आहे. आता ते खाऊ पण म्हटलं त्या अगोदर आपण किचनचं सगळं आवरून घेऊ. आणि परीची पूर्ण पॅकिंग झालेली नाही आहे, अजून थोडीफार पॅकिंग राहिलेली आहे, ती करायची आहे. म्हणजे शावर जेल, टूथपेस्ट वगैरे ते घ्यायचं बाकी आहे, बॉडी लोशन, सनस्क्रीन लोशन, तर ते म्हटलं ते रात्रीच्या वेळेस पॅक करते, पण ऑलमोस्ट झालेलं आहे. सकाळी परत लवकर उठायचं आहे, तिचं आवरायचं आहे, सगळ्या गोष्टी करायच्या आहे आणि तिला सोडायला सुद्धा जायचं आहे स्कूलला. तर हे तसं तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये बघायला मिळणार. तर चला आता बसते थोडा वेळ. किचनचं झालेलं आहे आवरून, डिशवॉशर लावायचा राहिला होता तर डिशवॉशर लावून घेते आणि नंतर बोलते मी तुमच्यासोबत. आता वाजलेले आहे 9 आणि जस्ट पार्सल रिसीव्ह झालं आणि आम्ही पडाई, तर आम्ही मागवलेलं आहे पनीर कढाई. इथे पापड आहे, गार्लिक नान्स आहे यामध्ये बघा, आणि राईस पण आहे, राईस आणि इथे ग्रेव्ही. आता प्लेट्स वगैरे घेते, आम्ही जेवण करतो आणि साईड बाय साईड तशी मॅच तर बघणं चालू आहे, पण ठीक आहे चला आता आम्ही जेवण करतो. मॅच खूप इंटरेस्टिंग होत आहे. आम्ही ना होप सोडले होते, पण असा टर्निंग पॉइंट आलेला आहे. 6 बॉलामध्ये 18 रन लागताय आणि खूप इंटरेस्टिंग मॅच होते आता. काय म्हणताय, काय म्हणताय?
एकदम जबरदस्त मॅच झाली. म्हणजे आम्ही तर होप सोडून दिले होते.
हो.
आम्ही पण तरी म्हटलं ठीक आहे, जे पण होईल ते काय आपली टीम आहे, ही लगेच काय फायनल मॅच नाही आहे, पण नाही का खूप छान खेळले.
हो ना,
एवढा लो स्कोअर होता तरी पण खूप मस्त मॅच झाली आहे. अजून काय जिंकलो नाहीये, पण तरी जिथपर्यंत आता आपण ह्या सिच्युएशनला आहोत तर खरंच हॅट्स ऑफ पाहिजे त्या इंडियन टीमला की त्यांनी एवढ्या प्रेशरमध्ये ना त्यांचे नर्व्स टाईट ठेवले आणि एवढं आपण क्लोज आलेलो आहे.
हो नाही जिंकणारच आहे आज, हो ना.
हो,
Come on, come on India.
Hits it hard.
एक रन, एक रन, एक रन, एक run. Yes yes yes.
They need more than
4 बॉलात 17 run.
fours and sixes. But grand comeback by India. This was beautifully held by Rishabh Pant.
इतकी भारी मॅच झाली, बाप रे. आम्हाला असं वाटलं आता इतका कमी स्कोअर केला होता, आम्हाला वाटलं आता इंडिया हारते. माझा मूड ऑफ झाला होता, मी किचन मध्ये गेली होती. नंतर नंतर विकेट पडायला लागले आणि मग एकदम भारी झाली मॅच, एकदम भारी. येस, बाकीच्या गोष्टीचं काय वाटत नाही, पण इंडिया पाकिस्तानची मॅच असते तर असं वाटतं नाही आपणच जिंकलं पाहिजे. तर
आणि खरंच खूप ग्रेट मॅच झाली आणि खूप लो स्कोरिंग मॅच होती. इंडिया पाकिस्तानचे मॅचेस नेहमी लो स्कोरिंग असतात आणि तुम्ही बघा ज्या ज्या तुम्ही T20 matches घ्या लो स्कोरिंग असतात आणि ही मॅच पण लो स्कोरिंग होती आणि खूप मस्त जिंकली इंडियाने.
हो हो ना, खूप भारी भारी.
आणि
आणि जिंकल्यावर कसं थोडस ना
तो त्यांचा प्लेअर रडत पण होता.
हा, तर मग कसं एक एनर्जी येते वेगळी. जेव्हा जिंकतो ना आपण तर मग पुढचे मॅचेस खेळायला अजून आपल्याला एनर्जी येते. तर तसंच त्यांना पण झालं असेल.
हो, आणि आता ही तुम्हाला माहितीच आहे की USA मध्ये मॅचेस चालू आहेत ह्या, तर आपला क्राऊड पण खूप छान होता, खूप छान सपोर्ट होता इंडियाला.
हो, US हो.
आपले इंडियन्स तर भरपूर आहेत सर्व ठिकाणी आणि US मध्ये तर सर्वात जास्त, तर तिथे खूप मस्त सपोर्ट होता आणि खरंच छान वाटतं आता ना असं म्हणजे <laughs> रिलीफ मिळाली आहे.
हा, आम्हाला तर रात्री झोप लागेल चांगली. आणि इतकं माझं ऍक्च्युअली डोकं दुखत होतं का म्हटलं आता काय मॅचचं काय खरं नाही, पण आता जिंकलो आणि झोप चांगली लागणार. येस. चला आता TV वगैरे मी बंद करते. आता बघा 9:45 झालेले आहे आणि बाहेर भरपूर उजेड आहे. परीची जी राहिलेली पॅकिंग आहे ती मी पटकन करून घेते आणि बॅगमध्ये मी लवकर ठेवते, कारण की सकाळी ना लवकर उठायचं आहे तिला आणि तिचं आवरावं पण लागणार. आणि काय वस्तू आहे, कॅप वगैरे पण द्यायची आहे मला. आता उन्हाळा चालू झालेला आहे, ऊन पडतंय कडक, तर कॅप पण घ्यायची आहे. कॅप हो.
हो कॅप.
तर मॅच जिंकलो आपण, तुम्ही बघितलंच. आणि ज्या वस्तू राहिल्या होत्या त्याच्या body lotion, shower gel, toothbrush, परत कोंब, काय रबर्स वगैरे जे राहिलं होतं त्याच्यामध्ये दिलं आहे. आता फायनल पॅकिंग झालेली आहे परीची. ओके, आणि आता झोपायची वेळ. आणि ज्या वस्तूमध्ये ते छोटं मोठं सामान आहे, कॅप पण द्यायची आहे तुम्हाला सांगितलं, कॅप पण घेऊन जाणार. शूज पण तिचं जॅकेट पण वॉश करून झालेलं आहे, शूज पण छान वॉश केले आणि ते आता ठेवलेले आहे. ऊन पडलं होतं तर लवकर ते ड्राय सुद्धा झाले तिथे. चला, आणि हा आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? परी जाणार आहे 5 दिवसांसाठी पिकनिकला आणि मी तिला खूप मिस करणार, मला करमणार नाही.
म्हणून मी मम्मा सोबत झोपणार आहे.
<laughs> तर आज परीला मी आज एकदम जवळ घेऊन झोपणार आहे ना. आणि बेलाला तर आज आम्हाला, आमचे आई वडील म्हणून आम्हाला तर आठवण येईल, पण बेलाला तर अजिबातच करमणार नाही. दीदी कुठे, स्कूलमधून आलेल्या पहिले म्हणते दीदी कुठे, दीदी कुठे, दीदी कुठे. आणि मग अशी सकाळी पण एवढं जवळ घेतलं, दीदी नको जाऊ तू, मी तुला मिस करणार, मला रडायला येते अशी बोलत होती, खेचत होती आणि तिला अशी जवळ घेऊन घेऊन.
मला खेचत होती.
पण जाऊ दे बाबा ना, 5 दिवसानंतर तू येईल ना, we will miss you. <laughs> तर असा होता हा आजचा व्हिडिओ. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटूया आपण लवकरच व्हिडिओ.
भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. आपण सगळ्यांनी काळजी घ्या. Bye. Remember, you're welcome. Make sure to like and subscribe. Bye.
Bye.